नाशिक जिल्हा कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती तसेच पिंपळगाव बहुला विविध कार्यकारी विकास सोसायटीचे माजी चेअरमन विश्वास अप्पा नागरे यांना गणेशोत्सवानिमित्त सातपूर विभागातील प्रभाग क्रमांक 10 मधील विविध गणेश मंडळांकडून आरतीचा मान मिळत आहे. सलग दुसऱ्या दिवशीही अशोकनगर, श्रमिकनगर, पिंपळगाव बहुला परिसरातील भक्तिमय वातावरणात पार पडलेल्या विविध मंडळाच्या गणेश आरती कार्यक्रमात विश्वास अप्पा नागरे यांच्या हस्ते श्री गणरायाची आरती संपन्न झाली.
पडलो आता संकटी निवारी, जय देवी जय देवी जय महिषासुर वरद सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी, सतगोडीचे बीज वाचे उच्चारी, रघु टिळकरा अंगादंतरी. जय देव जय देव जय जू शंकरा, ओ स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा, जय देव.
गणेशोत्सवाच्या निमित्ताने विघ्नहर्ता मंडळ व सर्व आपले श्रमिक नगर परिसरातील जमलेले भगिनी व बंधू या सगळ्यांना गणेश उत्सवाच्या शुभेच्छा. गणेश बाप्पांना एवढी विनंती करतो का आपल्या सर्वांना सुख समृद्धी भरभराटी आणि सगळ्यांना हे वर्ष आणि सर्वच येणारे वर्ष आरोग्यदायी जावो ही गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
या दरम्यान राधाकृष्ण नगर येथील जाईचा मारुती गणेश उत्सव मंडळ, श्रमिक नगर येथील विघ्नहर्ता गणेश उत्सव मित्र मंडळ, पिंपळगाव बहुला कोळीवाडा येथील विघ्नहर्ता गणेश उत्सव मित्र मंडळ तसेच पिंपळगाव बहुला हनुमान मंदिर येथील नाथ प्रतिष्ठान गणेश उत्सव मंडळ या मंडळांनी नांगरे यांना विशेष निमंत्रण देऊन आरतीचा मान बहाल केला. यावेळी पिंपळगाव बहुला नाथ प्रतिष्ठान मंडळाच्या वतीने महाप्रसादाचे देखील आयोजन करण्यात आले होते. या महाप्रसादाचे वाटप विश्वास नांगरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी व स्थानिक नागरिकांनी एकत्रितपणे धार्मिक उत्साहाने कार्यक्रमात सहभाग घेतला. आरतीनंतर सर्वच मंडळाच्या वतीने विश्वास आप्पा नागरे यांचा शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या निमित्ताने नांगरे यांनी सर्व मंडळाचे आभार मानत येत्या मनपा निवडणुकीत समाजकार्यात सक्रिय सहभाग व समाजहितासाठी एकत्र येण्याचे आवाहन उपस्थितांना केले.